मुसळधार पावसानं पडोळीतील आमटा वॉर्डातील सुमारे 100 घरांना अंशतः तडाखा बसलाय. अनेकांच्या घरांमध्ये पाणी शिरल्यानं मोठं नुकसान झालंय. चंद्रपूरकरांनाही पावसानं झोडपल्यानं मंगळवारी दाणादाण उडाली आहे. गणेश मंडळांचे साहित्य भिजले, देखाव्यांची मोडतोड झाली आहे, रस्ते जलमय झाले. जोरदार पाऊस बरसल्यानं इरईचे 7 दरवाजे उघडण्यात आले. प्रशासनानं नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. तर अर्जुनी, तुकुम, कोकेवाडा, मुधोळी, चारगावकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावरील पुलावरून 5 फूट पाणी वाहत होतं. त्यामुळे दुपारी 2 वाजेपर्यंत वरोरा, शेगाव, चिमूर मार्ग बंद होता. परिसरातील चारगाव धरण आणि निमढेला तलाव ओव्हरफ्लो होऊन शेतामध्ये पाणी शिरलंय. शेगाव येथे जनावरांच्या गोठ्यात पाणी शिरल्यानं चाऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर प्रशासनाकडून नदी काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पडोली परिसरातील अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. तर यामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणात तारांबळ उडाली आहे. मुसळधार पावसानं चंद्रपूरला झोडपलं असून इरईचे 7 दरवाजे देखील उघडलेले आहेत. RB 24 न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, चंद्रपूर.